शेतकऱ्यांसाठी पाच मेच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी कांदा निर्यातीवर चाळीस टक्के निर्यात शुल्क केंद्राने शेतकऱ्याच्या तटात माती कालावली कोल्हेनचा आरोप महाराष्ट्रात कापसाचा पेरा राहणार बेचाळीस लाख हेक्टरवर कोकणातील आंबा पिकासाठी स्वतंत्र मंडळ स्थापनार शेतकऱ्यांना बियाणे खते योग्य वेळी उपलब्ध करून द्या सर्वसामान्यांना आता कांदा रडवणार सरकारने घेतलेला हा मोठा निर्णय आजपासून लागू होणार नागपूर बाजार समितीत सोयाबीन ला बारा रुपये भाव केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्याचा निर्णय घेतल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी केली ही टीका पेन्शनधारकांना मोदी सरकारची मोठी भेट नवीन ऑनलाईन पोर्टल केले लॉन्च मिळणार या सुविधा कडकनाथचे बुडवले बाराशे कोटी आधी शेतकऱ्यांना ते असदा पाहूनचे भाषण सुरू असतानाच भरसभेत युवकाचा सवाल अनुदानासाठी शेतकऱ्यांचे तहसीलमध्ये मध्ये ठिय्या आंदोलन अतिवृष्टीची मदत तात्काळ देण्याची मागणी शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या अतिवृष्टीचे झालेल्या नुकसानीचे शासकीय अनुदान मिळाले नाही त्यामुळे मासेगाव येथील सुंदर आनंदे व युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने शुक्रवारी तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात एक तास ठिय्या आंदोलन करण्यात आले अवकाळीमुळे नुकसान पशुपालकांना दिलासा तातडीच्या मदतीस मिळाली मंजुरी जनावरे मृत्यूच्या पंचनाम्याचा अहवाल शासन सादर दोन दिवसात मदत मिळणार भुईमुख काढणीची लगभग उत्पादनात होऊ लागली आहे घट शेती कामासाठी मजूर मिळणार शेतकऱ्यांचे होते दमछाक त्र्याहत्तर टक्के शेतकरी अल्पभूधारक कसे भागवायची चिंता वाढली परभणी जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढत आहे परिणामी कुटुंबांच्या संख्येत मोठी वाढ झाली असून जमीनदार कुटुंबे गुंठ्यात आली आहेत जिल्ह्यात एकूण तीन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे अठरा शेतकरी संख्या असून त्यातील एक लाख एकतीस हजार हे अल्पभूधारक शेतकरी आहेत तर एक लाख सत्तावीस हजार हे अल्पभूधारक गटात मोडतात त्यामुळे जिल्ह्यातील जमीनदार कुटुंबे त्यावर आलेले पोटा प्रश्न निर्माण झाल्याची चिंता वाढत आहे ई के वाय सी अभावी चिखली तालुक्यातील सहा हजारांवर शेतकऱ्यांची मदत रखडली ऑक्टोबर सहा इतर वेळी चिखली तालुक्यात अतिवृष्टी सततचा पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून याची दखल घेत नुकसानीची भरपाई शासनाकडून मदत निधीच्या स्वरूपात देण्याचा निर्णय एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे मात्र चिखली तालुक्यातील सुमारे सहा हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची केवायसी अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या खात्यात ही मदत निधीची रक्कम जमा झाल्याचे दिसून येत नाही खामगाव परिसरात कृषी पंपाचा वीज पुरवठा अनियमित जिल्ह्यातील कृषी पंपाला नियमित वीज करण्यात येत असून वावरात जाऊन बटन दाबले की वीज गुल होते यामुळे सिंचनात अडचणी येतात वीज सुरळीत करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी महावितरणाकडे केली आहे अत्यल्प भावामुळे कापूस अजूनही घरातच पडून आहे शेतकरी खूप मोठ्या संकटात सापडला आहे नगदी पीक म्हणून कापूस हे पीक संबोधले जाते पांढरे सोने संबोधल्याने पिकाला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या घरात कापूस आतापर्यंत पडून असलेले शेतकरी वर्ग खूपच मोठ्या नाराजी दिसत आहे